छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिराजवळ मोठा अपघात झालाय. वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिर खुलताबाद रोडवर आज सकाळी पाच वाजेच्या दरम्यान भीषण अपघात झालाय. यामध्ये दोन ट्रक आणि पाच अन्य वाहक अशा सहा ते सात वाहनांचा चुराडा झालाय. घृष्णेश्वर मंदिरासमोर सकाळी पाच वाजता दोन ट्रकचे समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला असून दोन्ही ट्रकची धडक एवढी जबरदस्त होती की मंदिराजवळ असलेल्या भाविकांच्या गाड्या सुद्धा यामध्ये चक्काचूर झाल्यात. पाच गाड्या अशा या अपघातामध्ये चक्काचूर झाल्यात, तर दोन ट्रक, त्या पाच गाड्यांपैकी दोन गाड्यांमध्ये भाविक होते आणि ते भाविक गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. वेरूळ येथे सुप्रसिद्ध वेरूळ लेणी आणि घृष्णेश्वर मंदिर असे एकच रस्त्यावर आहे, त्यामुळे नेहमी या रस्त्यावर गर्दी होत असते. नागरिकांचं असं म्हणणं आहे की या मार्गावर अवजड वाहनांनी किंवा अवजड वाहनांची परवानगी पोलिसांनी या रस्त्यावर देऊ नये. जर या रस्त्यावर अवजड वाहने चालली तर नेहमीच या रस्त्यांवर ट्रॅफिक होत असते आणि पर्यटकांच्या आणि ग्रामस्थांचे यामध्ये खूप हाल होत असतात. त्यामुळे प्रशासनाने यावर लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.